काँग्रेसची साथ सोडत माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरांचा शिंदे गटामध्ये प्रवेश. मुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. ऑपरेशन असं केलं की टाकाही लागला नाही, घरी बसणाऱ्यांना जनता साफ करेल. नाव न घेता मुख्यमंत्री शिंदेंचा Uddhav Thackeray ंवर हल्लाबोल. आमची भूमिका सध्या तटस्थ, 5 फेब्रुवारीला कार्यकर्त्यांच्या सोबत चर्चा करून निर्णय घेणार, बच्चू कडू यांची आक्रमक भूमिका. प्रीतमताईंना तिसऱ्यांदा खासदार करण्याचं ओझं मी खांद्यावर घेतो, बीडच्या महायुती मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंचं विधान. भुजबळांना मंत्रिपदावरून हटवून चौकशी करावी, जरांगे पाटलांची मुख्यमंत्री शिंदे आणि गृहमंत्र्यांकडे मागणी. अकोल्यामध्ये प्रेक्षक गॅलरी पडून 70 पेक्षा जास्त लोक जखमी, नमो चषक स्पर्धा सुरू असतानाची दुर्घटना.